इथं आल्यानंतर मला एक चिठ्ठी दिली. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आठ दहा दिवसापूर्वीच एक लेकराचा बळी गेला असं मला कळलं. आज खरं तर मला भाषण करून पुढे जायचंय, कारण आज सकाळी जुन्नरमध्ये नऊ वर्षाच्या लेकराचा बिबट्याच्या हल्ल्यात बळी गेला. या बिबट प्रजनन नियंत्रणासाठी बिबट्याच्या हल्ल्याचा एकमेव उपाय बिबट प्रजनन नियंत्रण, आणि यासाठी आपण सतत संसदेत भांडतोय. हे भांडून भांडून शेवटी डीजी फॉरेस्ट करून महाराष्ट्र सरकारकडे सूचना आणल्या की बिबट प्रजनन नियंत्रणाचा प्रस्ताव बनवा. हा प्रस्ताव बनवून जुन्नर फॉरेस्ट विभागाने राज्य शासनाला दिला. राज्य शासन लोकसभेची निवडणूक होईपर्यंत शांत राहिलं. आता राज्य शासनाने हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवलाय आणि या केंद्र शासनाला खरं तर हरियाणाची निवडणूक, जम्मू काश्मीरची निवडणूक, महाराष्ट्रात निवडणूक घ्यायची का नाही, झारखंडला निवडणूक घ्यायची का नाही या विचारात आमच्या निष्पाप लेकरांचे बळी जातात. याचं या सरकारला सोयर सुतक नाही, याचं वाईट वाटतं. म्हणजे आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या सहा महिन्यात सहा बळी गेलेत. सहा महिन्यात सहा बळी गेल्यानंतर जे उपमुख्यमंत्री आज गुलाबी जॅकेट घालून राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसतात, त्यांना जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी मी प्रश्न विचारला होता तेव्हा माननीय उपमुख्यमंत्र्यांचं रेकॉर्डवर भाषण आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी चाकणच्या सभेत जयंत पाटील साहेब उद्गार काढले होते, आता बिबट्यांसमोर काय कोल्हे सोडू का? राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचे हे जर उद्गार असतील तर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना हा प्रश्न विचारू इच्छितो. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, अर्थमंत्रीपद तुमच्याकडे, पुण्याचं पालकमंत्रीपद तुमच्याकडे, चार कोटी वीस लाख रुपयाचा निधी तुम्ही जिल्हा नियोजन मधून मंजूर केलाय, पण त्यातली मंजुरी मिळाली प्रस्ताव चार कोटी वीस लाखाचा, मंजुरी मिळाली फक्त नव्वद लाखाला, त्यातला एकही रुपया अजून आलेला नाही. मग कसल्या विकासाच्या गप्पा तुम्ही करता आहात?